नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण चपाती थालीपीठ करणार आहोत. तर इथे रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या 3 चपात्या आहेत, याचंच आपण थालीपीठ करूया. तर या चपात्यांना आता तोडून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. असे बारीक बारीक तुकडे करून यामध्ये टाका, म्हणजे चपाती लवकरात लवकर बारीक होईल. तर इथे मी चपाती अगदी बारीक अशी करून घेतली, जास्त पण बारीक नाही, अशी थोडी दरदरीत आहे. आणि ही चपाती वाटताना थोडे थोडे तुकडे घेऊन मिक्सरच्या भांड्यात टाका आणि नंतर तुम्ही बारीक करून घ्या, म्हणजे छान असे बारीक होतील. म्हणजे चपातीचा जो चुरा आहे तो ह्या ताटात मी काढून घेते. आता ह्या चपातीच्या चुऱ्यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसनचे पीठ घालायचं आहे, एक मध्यम कांदा आपल्याला इथे बारीक चिरून घालायचा आहे. आता मसाले घालूयात. तर पाव चमचा हिंग घातला, अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा लाल तिखटही घातला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबूचं पाणी जरी यामध्ये टाकलं तरी चालेल. लिंबूचा रस घेताना तुम्ही 1 चमचा लिंबू रस यामध्ये घाला. आता शेवटला धने पावडर घालायची आपल्याला 1 चमचा. आता हे थालीपीठ पौष्टिक होण्यासाठी आपल्याला इथे एक गाजर लहानसा घ्यायचा आहे आणि तो असा किसून घ्यायचा आहे. तर इथे 4-5 इंचाचा मी गाजर किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर बटाटा मी पाण्यात ठेवला होता, एक लहानसा बटाटा घेतलेला आहे. तर हा बटाटा आता घेते आणि हे पाणी टाकून द्यायचं आहे. आता राहिलं आपलं मीठ, ते चवीनुसार घालायचं आहे. तर यामध्ये आधी थोडं पाणी घालून आपण हे घट्टसर असं मळून घ्यायचं, जास्त पण घट्ट नाही किंवा पातळ नाही, मध्यम पण घट्ट थोडं मळून घ्या. कारण हे चपातीचे थालीपीठ आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावर थापून घेणार आहोत, म्हणून थोडंसं घट्टसं आणि थोडं मध्यम असं भिजून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं पाणी घालत हे भिजून घ्या. तर असं चांगलं मळून मळून आपल्याला हे थालीपीठाचं पीठ भिजून घ्यायचं आहे. चांगलं मळल्याने ह्याला छान असा चिकटपणा येतो, म्हणून चांगलं मळून घ्या. तर आता माझं थालीपीठाचं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता थालीपीठ करायला घेऊया. आता इथे एक प्लास्टिकचा मी पेपर घेतलेला आहे, यावरती थोडंसं तेल घालते, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपले चिकटणार नाही थापताना. लहानच मी थालीपीठ थापून घेणार आहे. बाजूला मी भिड्याचा तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे, कारण या तव्यावरती केलेले कोणतेही पदार्थ खूप रुचकर होतात. याआधी सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे थोडंसं पीठ घ्यायचं आहे. आपण लहान लहान थालीपीठ थापणार आहोत, तर एवढा तरी गोळा घ्यायचा आहे. यावर थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि असे थापून घ्यायचे. सर्व बाजूने अगदी सारखे थापून घ्या, कुठे जाड किंवा पातळ असता कामा नये, थोडं मध्यमच ठेवा.
तर आता इथे थापून झालेलं आहे. आता इथे बाजूला अशी छिद्र पाडायचे, म्हणजे छान असे खमंग आणि खुसखुशीत होती. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया. तर इथे मी नारळाची किसी घेतलेली आहे, म्हणजे वरचा जो भाग असतो शेंडीचा तो घेतलेला आहे. आणि सर्व बाजूने असं तेल पसरवून लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण जो थालीपीठ थापलेला आहे तो हातावरती घ्यायचा आहे. असं अलगद हातावरती घेऊन या तव्यावरती सोडायचं आहे. त्यानंतर बाजूने तेल सोडायचं आहे आणि मधीसुद्धा या छिद्रामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला आता इथे मध्यम करायची, सुरुवातीला लहान होती. आणि वरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनिटं तरी आपल्याला हे असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आपल्याकडे 2-3 मिनिटं आहे तेव्हा दुसरं थालीपीठ थापायला घेऊया. परत एकदा थोडंसं तेल यावरती सोडायचं आहे आणि सर्व बाजूने असं लावून घ्यायचं आहे. आणि नंतर यातला थोडा गोळा घ्यायचा आहे आणि यावरती परत एकदा थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला हे पीठ लागणार नाही. आणि असं थापून घ्यायचं नंतर. त्यानंतर मध्ये छिद्र पाडायचे, 4-5 तरी छिद्र पाडून घ्या. तर हे थापत असताना आपला 2-3 मिनटं झालेले आहेत. आता बाजूला बघूया आपलं पहिलं थालीपीठ झालं आहे की नाही. तर झाकण काढलेलं आहे, आता पलटवून घेऊया. बघा छान असं खमंग सर्व बाजूने खरपूस असा छान भाजला गेला आहे. बाजूने तेल सोडून घेऊया आता. त्यानंतर मध्ये छिद्रामध्ये देखील तेल घालायचं आहे आणि वरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आता. कारण तवा छान गरम झाला आहे तेव्हा 2 मिनिटं आता आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच इथे मध्यमच ठेवलेली आहे. तर इथे 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. तर बघा दोन्ही बाजून छान असा खमंग खरपूस भाजला गेला आहे, काढून घेऊया. तेल वगैरे याला शिल्लक राहिला असेल तर थोडंसं असं गाळून घेऊया. आता दुसरं थालीपीठ या तव्यावरती टाकायचं आहे. अलगद हाताने असं उचलून या तव्यावरती सोडायचं आहे. त्यानंतर बाजूने तेल सोडायचं आहे. आता इथे आधीचं तेल आहे तेव्हा कमी आता इथे तेल सोडा आणि यावरती ठेवायचं आहे 2-3 मिनिटासाठी झाकण. तर 2-3 मिनिटं झालेले आहे, झाकण काढूया, पलटून बघूया. तर बघा छान असं खमंग भाजलं गेलं आहे. बाजूने आता तेल सोडून घ्यायचं आहे. बाकीचे मी थालीपीठ याचप्रमाणे करणार आहे. आणि मध्ये आपल्याला असं तेल सोडायचं आहे आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेले आहे, झाकण काढूया, पलटून बघूया. दोन्ही बाजून छान भाजलं गेलं आहे, काढून घेऊया. बाकीचे राहिलेले मी थालीपीठ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आपले शिळ्या चपातीचे थालीपीठ झालेले आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. थालीपीठ तुम्ही टोमॅटो सॉस, दही किंवा चहाबरोबर खाल्ले तरी छान लागतील, पण टोमॅटो सॉस बरोबर जास्त चविष्ट लागतात. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.